नमस्कार मंडळी, आलू ब्रेड कटलेट ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे, चवीला अगदी भन्नाट लागते, वरून कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट मऊ अशी असते. त्यामुळे लहान मुलांना अगदी खूप आवडते आणि मोठ्यांना सुद्धा खूप आवडते. म्हणून ही घरातील छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी सुद्धा आपण बनवू शकतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2 उकडून साल काढून बटाटे घेतलेले आहेत. मोठ्या आकाराचे बटाटे आहेत, किमान पाव किलो तरी असतील दोन्ही मिळून एवढे घेतलेले आहेत. आणि ते खिसून घ्यायचे आहेत. स्मॅश करून घेतले तरी चालू शकतात, पण स्मॅश केले की थोडंसं जाडसर राहतं, म्हणून असे खिसून घेतले की अगदी मऊ होतात. त्यामुळे शक्यतो खिसूनच घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे आणि मिरच्या 4 ते 5 बारीक चिरलेल्या टाकायच्या आहेत. एक चमचाभर आलं आणि लसूण जाडसर असं कुटून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी टाकायची. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, 1.5 चमचा लाल तिखट यामध्ये टाकलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. 2 चमचे इथे कच्चा रवा घातलेला आहे. रवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालू शकतं. इथे मी 2 चमचे वापरलेला आहे. त्याच्यानंतर ब्रेड 4 स्लाइस घेतलेले आहेत, त्या मिक्सरमधून बारीक फिरवून घेतलेले आहेत आणि त्या आता यामध्ये टाकायच्या आहेत. त्यामुळे आपले कटलेट खुसखुशीत होणार आहेत. त्यामुळे ब्रेड हा यात आवर्जून घातलाच पाहिजे. ब्रेड जर नसेल वापरायचा तर इथे पोह्याचा वापर जरी केला तरी चालू शकतो. पोहे घ्यायचे थोडे आणि मिक्सरमधून बारीक करून इथे आपण ते वापरायचे आहेत. अशा पद्धतीने चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचा आहे. असं एकदम छान असं मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपण असे लांब गोल किंवा गोल आपल्या आवडतील त्या आकारामध्ये आपण त्याचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. बघा इथे अशा पद्धतीने मी सर्व कटलेट बनवून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये एक हे कटलेट पूर्ण बुडवून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पसरट पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये कटलेट आपले तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने लालसर झाले की पलटवायचे आणि दुसऱ्या बाजूने असे सर्व बाजूने तळून घ्यायचे आहेत.
तर आपले कटलेट सॉसबरोबर खाण्यासाठी तयार आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. प्लीज अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.